मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. आज मित्रांनो अर्थात म्हणजे 2024च्या निवडणुकांचं सगळीकडे उत्सुकता आहे, म्हणजे त्याच्याविषयी मी थोडंसं बोलीनच, पण आपला पर्टिनंट विषय आहे, पिनपॉइंटेड विषय ह्या महाराष्ट्राविषयीच बोलणार आहे. आणि त्यातही शरद पवारांनी जो काय पराक्रम करून ठेवलेला आहे, ज्याला त्यांचे चाय बिस्कुटे पत्रकार आणि त्यांचे फॉलोअर्स मुत्सद्देगिरी म्हणतात, त्यांनी किती भयंकर परिणाम त्यांच्याच करता त्याचे किती भयंकर परिणाम झालेले आहेत याच्याविषयी आजचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. पण तिथपर्यंत जाण्याआधी 2024च्या सार्वत्रिक निवडणुकांविषयी थोडंसं, आता निवडणुकांची उत्सुकता सगळीचकडे आहेत, कोणाला किती जागा मिळणार वगैरे. आणि कमाल म्हणजे आता मी इतकी दिवस 2-3 वर्ष झाले व्हिडिओ करतोय, त्याच्यामुळे काही लोकांना तरी मी काय बोलतो त्याच्यात थोडासा सेन्स दिसत असावा. त्याच्यामुळे काल एका मित्राचा लांबून फोन आला 1000 किलोमीटरहून, आणि तो म्हणला काय होणार वगैरे असं, तर मला तरी लाजल्यासारखं झालं. पण असो, काहीतरी आपण करतोय त्याचं कोणीतरी नोंद घेते आहे, ही त्यातला आनंदाचा भाग. तर या निवडणुकांमध्ये कोणाला किती जागा मिळणार, भाजपने 370 जागांचं टार्गेट बनवलं आहे, अबकी बार 400 बार असा नारा पण मोदींनी दिला आहे. पण तरीही एक्झॅक्ट किती कोणाला जागा मिळणार असं हे एक्झॅक्ट कोणी सांगू शकत नाही. पण जर का तुम्ही तुमचे कान आणि डोळे उघडे ठेवले तर निवडणुकांचे वारे कोणत्या दिशेने वाहता आहेत याचा तुम्हाला अंदाज येऊ शकतो. आता म्हणजे होतं काय की जे लोक टीव्हीवरती बातम्या पाहतात किंवा वृत्तपत्रांमधनं सुद्धा बातम्या वाचतात, त्यातली बहुतेक लोक हे हेडलाईन्स वाचतात. ते एकतर खूप लोक फ्रंट पेज वाचतात, आतले 1-2 पानं वाचतात, मागची काही 1-2 पानं वाचतात. पण मला असं अगदी नेहमी असं वाटत आलंय की खरी बातमी ही आतल्या पानांमध्ये असते. म्हणजे असं म्हणतात की you have to read between the lines. दोन कुठल्याही लिखाणाचा खरा अर्थ त्याच्या दोन ओळींमध्ये असतो असं म्हणतात. त्याच पद्धतीने मला हे म्हणावंसं वाटतं की खऱ्या बातम्या या आतमध्ये असतात, आतल्या पानांवरती असतात. अशीच एक बातमी 2 का 3 मेला मी वाचली. यात बातमीत असं म्हटलं आहे की युथ काँग्रेस, आणि या युथ काँग्रेसमध्ये सगळे पप्पू आहेत, म्हणजे नितीन राऊतांचा मुलगा, अजून वडेट्टीवारांची मुलगी, अजून काही बरेच पप्पू आहेत, ते तुम्ही त्यात बघा, एक 10-12 पप्पू आहेत, हे सगळे युथ काँग्रेसमध्ये आहेत. या सगळ्या पप्पूंवरती मित्रांनो काहीतरी कारवाई केलेली आहे, त्यांना नोटीस बिटीस पाठवली आहे पक्षांनी, काँग्रेस पक्षांनी, आणि त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. आता हे जे सगळे नेते आहेत हे सगळे विदर्भातले. आणि हे वाचल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की बहुधा म्हणजे अगदी काँग्रेसवाले सुद्धा, कट्टर काँग्रेसवाले सुद्धा विदर्भात काँग्रेसला काही खूप प्रचंड यश मिळेल असं बोलत नाही आहेत, पण त्यांचं असं म्हणणं की नाही आम्हाला काही काही जागा जिंकू वगैरे. मित्रांनो, मला वाटतं ते सुद्धा खोटं आहे. ही कारवाईची बातमी वाचल्यानंतर तुमच्या हे लक्षात येईल की बहुधा विदर्भात काँग्रेसचा पार नायनाट झालेला आहे आणि म्हणून ही या युथ काँग्रेसच्या काही जे काही नेते मंडळी आहे, त्यांना नेते म्हणायचं असेल म्हणा, यांच्यावरती ही कारवाई. अशीच एक बातमी बारामतीतनं सुद्धा आली. ती अर्थात सुप्रियाताईंचीच आहे, सुप्रियाताईंविषयीच आहे, त्यांनी दिलेले विधानाविषयी आहे. त्याच्याकडे पुढे येतो म्हणजे, आणि त्या विधानावरनं त्या बारामतीत काय झालं असेल याचा अंदाज आपण बांधू शकतो. पण बारामतीला जाण्याआधी आपण मराठवाड्यात जाऊ. तिथे सुद्धा जशा बारामतीच्या या सुप्रियाताई पप्पू आहेत तशाच एक मराठवाड्यात सुद्धा एक पप्पू आहेत, पण त्या भाजपच्या पप्पू आहेत. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमचा एवढा गुणी पक्ष भाजप, त्याच्यामध्ये पप्पू आहेत का? तर मग मित्रांनो, पप्पू सगळीचकडे असतात, इंडस्ट्रीत असतात, सिनेमात असतात, सोशल लाईफमध्ये असतात, भाजपमध्ये सुद्धा आहेत. आता गडबड बघा, ही दोन विधानं बघा. काही विधानं आहेत की मला वाटलं होतं यावेळेला माझ्या बहिणीची हॅट्रिक होईल, म्हणजे यांच्या बहिणीची हॅट्रिक व्हावी म्हणून पक्ष काढलाय आम्ही, यांना 5,000 करोड रुपये गोळा करता यावे म्हणून पक्ष काढलाय आम्ही, यांना 4 साखर कारखाने टाकता यावे म्हणून आम्ही पक्ष काढलेला आहे. तर ही मेंटॅलिटी. पुढचं वाक्य आहे का? आणि मला सुद्धा एवढ्यात काही केंद्राच्या राजकारणात रस नव्हता. तुम्हाला कशात रस आहे? हे पक्ष याच्याकरता पक्ष आहे. तर मित्रांनो, हे भाजपचे पप्पू. आणि ही वाक्य ऐकल्यानंतर मला देवेंद्र फडणवीसांच्या वेगळेपणाची पुनःप्रचिती आली आणि हा मनुष्य एवढा मोठा नेता का आहे हे मित्रांनो माझ्या लक्षात आले. ही नेत्री भाजपची असली तरी ही पप्पूच आहे, कारण ती भाजपमध्ये असली तरी तिची मेंटॅलिटी ही काँग्रेसचीच आहे. माझ्या वडिलांनी पक्षात होते म्हणून मला सुद्धा तुम्ही पुढे आणलं पाहिजे. माझ्यात किती कॅपेबिलिटी आहे हे न बघता माझ्या वडिलांच्या पुण्यावरती तुम्ही पुढे आणलं पाहिजे, ही मेंटॅलिटी. पण मला वाटतं देवाचा धन्यवाद की त्यांनी नरेंद्र मोदी सारखा नेता भाजपला आणि अमित शहांसारखा एक टफ टास्क मास्टर दिलाय, जो की यांना छड्या मारून पाहिजे ते करायला लावतो. तर आपल्या मुख्य मुद्द्याकडे येऊ. महाराष्ट्र, शरद पवार आणि शरद पवारांनी करून ठेवलेला पराक्रम, ज्यामुळे आज त्यांची अवस्था, स्वतःच्या पक्षाची अवस्था अतिशय वाईट आहे. पण हे करता करता त्यांनी अजून एका पक्षाची वाट लावली आहे. म्हणून मी मथळ्यात म्हटलंय की पवार साहेब काय मुत्सद्देगिरी केली तुम्ही, एका वेळेला 2 वतनं तुम्ही खालसा केलेली आहेत. तर आता असं बघा की महाराष्ट्रात 10 वर्षापासून देवेंद्र फडणवीस विरुद्ध, म्हणजे खरं म्हणजे त्यांच्या मागे मोदीच, आणि म्हणजे देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार अशी घनघोर लढाई चालली होती. त्याच्यामध्ये आता देवेंद्र फडणवीस यांची क्लिअर कट सरशी होते आहे असं चिन्ह दिसतात आहे. या 10 वर्षात झालं हे की देवेंद्र फडणवीसांनी 2 मोठे पार्टनर्स आपल्याला जोडून घेतले, 2 मोठे अलाईज जोडून घेतले आहेत, ते म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे. आणि शरद पवारांकडे दोन हातपाय मोडलेले सहकारी राहिलेले आहेत. आणि गंमत म्हणजे त्यांचे हातपाय तोडण्यामध्ये, त्यांची कंबर ढिली करण्यामध्ये शरद पवारांनी स्वतःच फार मोठा पार्ट प्ले केलेला आहे. तो कसा मी पुढे सांगतो. मी सुरुवातीला म्हटलं होतं की निवडणुकांचं वारं कोणत्या दिशेने वाहत आहे, जर का तुम्ही कान आणि डोळे उघडे ठेवून आजूबाजूला बघितलं तर तुमच्या लक्षात सहज येऊ शकतं. आता अशा काही एक या 3 घटना मित्रांनो बघा. शरद पवारांनी एक काही 5-7 दिवसापूर्वी इंडियन एक्सप्रेसला नीरजा चौधरी नावाच्या अतिशय सिनियर करस्पॉन्डंट ॲट जर्नलिस्ट त्यांना इंटरव्ह्यू दिला आणि त्यात त्यांनी ज्याला काय म्हणतात की भूमिका तयार केली. त्यांनी हे म्हटलं की 2024च्या निवडणुकांनंतर हे जे क्षेत्रीय पक्ष आहेत यांना एकटं राहणं कठीण आहे, यांना त्यांचा स्वतःचं अस्तित्व राहणार नाही आणि यांना बहुतेक काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. मात्र नंतर त्यांनी एक्सप्लेनेशन दिले की मी स्वतःच्या पक्षाविषयी बोलत नव्हतो, हे दुसऱ्यांविषयी बोलतात, यांना स्वतःविषयी नाही बोलायचं, दुसऱ्यांना आयुष्यभर ज्ञान दिलं यांनी. तर हे कुठला तरी समाजवादी पक्ष, अजून कुठले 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 पक्ष, 4-5 पक्षांविषयी सांगितलं. पण खरं म्हणजे कुठेतरी असं वाटतं की हे स्वतःच काँग्रेसमध्ये विलीन होण्याकरता काही भूमिका बांधत होते का? घटना नंबर 2, या सुप्रियाताईंचं हे वाक्य बघा, हे ज्याला काय म्हणतात, हे त्यांनी जे विधान दिलंय ते बघा. सुप्रियाताई म्हणतात की बारामती मतदारसंघाला कोणाची तरी नजर लागली आहे. म्हणजे खरंच मित्रांनो, एकीकडे स्वतःला पुरोगामी म्हणायचं आणि एकीकडे नजर लागते हे बोलायचं, हे यांचं खरं स्वरूप असो. याचबरोबर घडलेली घटना ही की बारामतीचा ज्या दिवशी प्रचार संपला त्याच दिवशी बरोबर शरद पवार साहेब आजारी पडले. म्हणजे जसं पितामह भीष्मांना इच्छा मरणाचं वरदान दिलं होतं, तसं मला वाटतं शरद पवारांना इच्छा आजारी पडण्याचं कोणीतरी बहुतेक वरदान दिलं असं, त्यामुळे ते बरोबर त्यांना पाहिजे तेव्हा आजारी पडतात. मी याचं काय म्हणतो, हे आत्ताची गोष्ट नाही आहे, फक्त एकदा आत्ता घडलेलं नाही, 1.75 वर्ष मागे सुद्धा ते असेच एकदा सांगून आजारी पडले होते. त्याच्याकडे पुढे एक 4-5 मिनिटात येतो. तिसरी घटना ही की शरद पवारांनी या निवडणुकांच्या वेळी किंवा राहुल गांधी आता जेव्हा दुसऱ्यांदा महाराष्ट्रात आले होते न्याय यात्रा घेऊन, तेव्हा शरद पवारांनी अगदी राहुल गांधींच्या ते बाजूला बसले होते. आता तुम्ही म्हणणार की यात काय खास आहे, ते तर त्यांची युतीच इंडिया आघाडी आहे. तर नाही मित्रांनो, असं नाही आहे. युती इंडिया आघाडी फार जुनी आहे, मावा आघाडी सुद्धा 5 वर्ष झाले, पण शरद पवार आत्ता त्यांच्या बाजूला बसले. मी असं का म्हणतो बघा मित्रांनो, की 4 वर्षापासनं शरद पवार राहुल गांधींना सतत लक्ष करतात आहे. तुम्हाला आश्चर्य वाटलं? मी तुम्ही या घटना बघा. तुमच्यातील बहुतेकांना शरद पवारांनी काँग्रेसची तुलना पडक्या हवेलीशी केली होती. साधारणपणे 2.5 वर्ष मागे काँग्रेसची तुलना पडक्या हवेलीशी केली होती हे कदाचित तुम्हाला आठवत असेल. पण मित्रांनो, ती काही एकच घटना नाही. थोडं त्याच्या अजून जर का मागे गेलं, जून 2020 मध्ये शरद पवारांनी काँग्रेसवरती अशीच अतिशय बोचरी टीका केली होती. आणि आश्चर्य म्हणजे ती त्यांनी तेव्हा केली होती जेव्हा राहुल गांधींनी गलवान खोऱ्यामध्ये भारत आणि चीनची भारतीय आणि चीनी सैन्याची जी एक चकमक झाली होती, त्या चकमकीनंतर राहुल गांधींनी असं म्हटलं होतं की चीननी आपली भूमी लाटली. त्यावेळेला शरद पवारांनी राहुल गांधींना आठवण करून दिली होती की भूमी तर 1962 मध्ये चीननी आपली लाटली होती. अक्साई चीन हा जो एवढा मोठा जो प्रदेश होता तो चीननी आपल्याकडनं लाटला होता. हे शरद पवारांनी राहुल गांधींना आठवण दिली होती. म्हणजे राहुल गांधींनी मोदींवरती टीका केली म्हणून शरद पवारांनी राहुल गांधींवरती टीका केली. किती कमाल आहे मित्रांनो, आश्चर्य वाटतं ना? Sharad Pawar is fully capable of this. इथेच हे थांबलं नव्हतं, ही तर एक सुरुवात होती. त्यानंतर 6 महिन्यांनी डिसेंबर 2020 मध्ये त्यावेळेला शेतकरी आंदोलन सुरू होतं. त्या शेतकरी आंदोलनाचा मौका साधून शरद पवारांनी राहुल गांधींवरती अशी टीका केली. ते म्हणले की देशाचं नेतृत्व करायला लागत असलेलं सातत्य राहुल गांधींकडे नाही. शरद पवारांनी सातत्याविषयी बोलावं म्हणजे देवा तुझ्या जगात काही न्याय राहिलाय की नाही. सप्टेंबर 2021 मध्ये त्यांनी काँग्रेसची तुलना पडक्या हवेलीशी केली. म्हणजे बघा, साधारणपणे 1.25 वर्षामध्ये त्यांनी 3 वेळा काँग्रेसवरती अतिशय तिखट, अतिशय बोचरी अशी टीका केली. म्हणजे एखाद्या विरोधी पक्षांनी करावी तशी टीका केली. आणि हे सगळं तेव्हा जेव्हा ते काँग्रेस बरोबर त्यांनी मावा आघाडी महाराष्ट्रात बनवून त्यांच्याबरोबर ते Sharad Pawar sharing power with Congress. थोडं पुढे या, सप्टेंबर 2022 मध्ये राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा सुरू केली. ऑक्टोबरमध्ये ते महाराष्ट्रात आले. शरद पवारांनी काय करावं? त्यांनी स्वतःला आजारी पाडून घेतलं. मी सुरुवातीला म्हटलं ना की त्यांना इच्छा आजाराचं त्यांना वरदान आहे, तसं त्यांनी स्वतःला आजारी पाडून घेतलं आणि ते 3 दिवस ब्रीच कँडीमध्ये जाऊन झोपून राहिले. त्यांनी राहुल गांधींना भेटणं चक्क मित्रांनो टाळले.
पण त्याच वर्षी 2च महिन्यांनी डिसेंबर 20ला काँग्रेसच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने शरद पवार काँग्रेस भवन, पुण्यामध्ये काँग्रेस भवन आहे तिथे गेले होते आणि तिथे त्यांनी आपल्या चाय बिस्कुट पत्रकारांकडनं भरपूर फोटो काढून घेतले. 2च महिने मागे हा मनुष्य जो काँग्रेसचा प्रेसिडेंट आहे, जो काँग्रेसचा एअर आहे, त्याला हा मनुष्य भेटणं टाळत होता. मात्र त्यांना काँग्रेसची लेगसी पाहिजे, त्यांना राहुल गांधी नको आहे. मित्रांनो, असं बघा की ही घटना महत्वाची का, कारण काँग्रेसचा वर्धापन दिन हा 20 डिसेंबरला मागची 135 वर्ष येतोय, पण याच 20 डिसेंबरला शरद पवारांना तो का आठवला? कारण 7 महिने मागे मित्रांनो सरकार पडले होते ना, आपली मावा आघाडीचा धुवा झाला होता ना, त्याच्यामुळे आता आपल्याला काँग्रेसची गरज पडणार आहे शरद पवारांच्या लक्षात आलं. 6 महिने मागे जो एकनाथ शिंदेंनी उठाव केला होता त्यात उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्रीपद गेले होते, त्यामुळे सत्ता हातात नव्हती. त्याच्यामुळे ज्या काँग्रेसला पडकी हवेली म्हटले, ज्या राहुल गांधींना अपरिपक्व म्हटले, त्यांचे पाय धरायची वेळ येणार आहे हे शरद पवारांच्या लक्षात आले. अर्थात त्यांना त्यावेळेला सुद्धा म्हणजे आपल्या पक्षात सुद्धा काय होणार आहे त्यांना माहीत होतंच. 2022 डिसेंबर 2022 मध्ये ज्यावेळेला ते काँग्रेसच्या कार्यालयात गेले होते त्यावेळेला आपल्या पक्षात सुद्धा काय होणार आहे त्यांना माहीत होतंच. अजित पवारांच्या मनात काय चाललंय हे त्याची त्यांना नक्कीच कल्पना असणार आणि त्यानुसार 6 महिन्यांनी ती घटना झालीच. आणि देवेंद्र फडणवीस अजित पवारांना त्यांच्या 40 आमदारांसकट उचलून NDA मध्ये घेऊन गेले. मात्र या सगळ्या देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार या एवढ्या प्रचंड लढाईमध्ये एका पक्षाचा बळी हकना गेला आणि तो म्हणजे शिवसेना. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचं बरं चाललं होतं इथे, त्यांना किती प्रेमाने वागवत होते. आज काय झालं बघा, शरद पवारांनी त्यांना तो पक्ष पार संपवून टाकला. मी असं का म्हणतो मित्रांनो, बघा तुम्ही ही कदाचित तुमच्यातल्या काहींनी हा व्हिडिओ बघितला असेल की याच्यात शरद पवार उद्धव ठाकरेंना सांगतात की तुम्ही बाहेर बसा, आणि तुम्ही बाहेर बसा हे म्हणत असताना याच्यावर भाऊंनी फार सुंदर व्हिडिओ केलाय. भाऊ हे विचारतात की हा व्हिडिओ काढला कुणी आणि याची उद्धव ठाकरेंना कल्पना कशी नाही आली? तर इतका घनघोर अपमान की तुम्ही बाहेर बसा आणि बिचारे उद्धव ठाकरे म्हणतात की हो आहे मी इथेच. काय वेळ आली आहे मित्र. तुम्ही आठवा की उद्धव ठाकरेंना भाजपवाले कसे वागवत होते, प्रेमाने मिठी मारायचे, पंतप्रधान मोदी त्यांना जवळ घ्यायचे आणि अमित शहा सुद्धा त्यांच्या घरी गेले होते. आज शरद पवारांनी बघा त्यांचं पोतेरं करून टाकलं. मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा हा की ही दगाबाजी केल्यानंतर सुद्धा जेव्हा उद्धव ठाकरे एकदा दिल्लीला गेले होते, असं सांगतात की त्याच वेळेला ते मोदींना हे सांगायला गेले होते की आपण परत आघाडी करू. त्यावेळेला मोदींनी त्यांना आणि आदित्य ठाकरेंना कोणत्या पद्धतीने वागवलं होतं बघा, आणि शरद पवार त्यांना काय पद्धतीने वागवलं.
पण उद्धव ठाकरे फुल्ली डिझर्व दिस. त्यांच्या पापाची हीच त्यांना मिळालेली शिक्षा आहे. पण ही एकच घटना नाही आहे मित्रांनो, याच्या आधी सुद्धा 2 घटना झाल्या ज्याच्यात शरद पवारांनी उद्धव ठाकरेंचा घनघोर अपमान केला होता. पण ते त्यांचे चाय बिस्कुटे ज्यांचं त्यांचं पूर्ण मीडियावरती कंट्रोल आहे ते फारसं बाहेर येऊ देत नाहीत. त्याच्यामुळे हे माझं काम आहे आणि युट्यूबवरचं काम आहे की हे तुम्हाला सतत सांगत राहणे. मित्रांनो, याच्या आधीची घटना आहे 2 मेची, है ना. 2 मेला शरद पवारांनी काय केलं, राजीनाम्याचा कौटुंबिक ड्रामा तयार केला. मी राजीनामा देतो असं म्हणून सगळ्यांना गोळा केलं, बोंबाबोंब केली, तिथे रडपड झाली, पण त्यानंतर त्यांनी राजीनामा दिलाच नाही. पण त्या दिवशी त्यांनी अजून एक काम केलं, त्यांनी आपलं लोक माझे सांगाती ह्या जो पुस्तक आहे त्याची नवीन आवृत्ती छापली. त्या नवीन आवृत्तीमध्ये मित्रांनो ती पूर्ण वाचली, तर त्या नवीन आवृत्तीमध्ये फक्त 2 नेत्यांविषयी थोडीशी एक्स्ट्रा माहिती लिहिलेली आहे. ती 2 नेते कोण, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे. आता नरेंद्र मोदींचं तर काही शरद पवार वाकडं करू शकत, मात्र त्यांनी उद्धव ठाकरेंची जी मित्रांनो बेइज्जती केली आहे, सरे बाजार त्यांनी त्याचं जे वस्त्रहरण केलं आहे मित्रांनो, ते भूतून भविष्य आहे. इतकं वाईट कोणी शत्रूविषयी लिहित नाही. म्हणजे त्यात बरेच देवेंद्र फडणवीसांनी एकदा सांगितलं होतं की 10 गोष्टी शरद पवारांनी त्यांच्याविषयी लिहिलेल्या आहेत. त्यातल्या 2-3 मी इथे तुम्हाला दाखवतो आणि सांगू इच्छितो. त्यात मला सगळ्यात खतरनाक जी गोष्ट वाटते ती ही की हे ऑफिसला जात नसत, म्हणजे 2.5 वर्षात 2दा ऑफिसला गेले. मित्रांनो, ही खतरनाक गोष्ट आहे. जे लोक रोज ऑफिसला जातात आणि रोज काम करतात त्यांना ही गोष्ट कळू शकते की मुख्यमंत्री पद ही किती मोठी गोष्ट आहे आणि ऑफिसला जाणं आणि रोज काम करणं किती महत्वाचं आहे. त्यानंतर जी संवादामध्ये बाळासाहेबांबरोबर संवाद करताना जी सहजता असे ती उद्धव ठाकरेंबरोबर नाही असं शरद पवार, ही सुद्धा मित्रांनो अतिशय महत्वाची गोष्ट आहे. तर 2 मेला शरद पवारांनी अक्षरशः उद्धव ठाकरेंची मित्रांनो अब्रू घेतली. आज आता परत काही 4-5 दिवसाआधी त्यांनी परत तेच केलं, कोणाला तरी मागे उभं करून, मला वाटतं बहुतेक यांचे वडापाव चाणक्यच असतील, कारण तोच एक मनुष्य आहे जो दोन्ही किचन, दोन्ही स्वयंपाकघरात ये जा करू शकतो, शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या सुद्धा. मी हे म्हणण्याचं कारण हे मित्रांनो, तुम्हाला तो वडापाव चाणक्यनी घेतलेला इंटरव्ह्यू आठवतो, एक शरद बाकी गारद का एक शरद 100 गारद असं काहीतरी. त्यावेळी सुद्धा शरद पवारांनी उद्धव ठाकरेंचे कान टोचले होते. त्यांनी इशाऱ्या इशाऱ्यात हे सांगितलं होतं की पक्ष चालवतो तसं सरकार चालवता येत नाही. पण उद्धव ठाकरेंना कुठे ऐकू यायला, त्यांच्या डोळ्यावरती सत्तेची धुंदी चढली होती.
पण त्यावेळी सुद्धा हा इशारा शरद पवारांनी दिला होता, तो सुद्धा उद्धव ठाकरेंनी ऐकला नाही. त्याच्यानंतरच्या या दोन घटना काय, तर त्यांनी 2 मेला सरे बाजार बेइज्जती केली शरद पवारांची, त्यांचं वस्त्र फेडलं आणि आज 4-5 दिवस आधी त्यांनी त्यांना तिथे उभं असताना सांगितलं बाहेर बसा, हा मुख्यमंत्री होता तुमचा. आणि हे झाल्यानंतर बिचारे उद्धव ठाकरे म्हणले हो मी इथेच आहे, म्हणजे एखादा नोकर असतो तसा ते म्हणले मी इथेच आहे. आणि याचा मित्रांनो कमाल म्हणजे व्हिडिओ चित्रण शरद पवारांनी करून घेतलं. म्हणजे शरद पवारांशी मैत्री केली की शत्रूची गरज राहत नाही. तर मित्रांनो मुद्दा हा की आज राज्यात भाजपला विरोध उरलेला नाही, विरोधी उरलेला नाही. काँग्रेसचं कंबरडं मोडलेलं आहे आणि उबाठा एखाद्या मुंडकं कापलेल्या कोंबड्यासारखा नुसतंच थयथयाट करत फिरत असतो. हा काही याला काही विरोधी पक्ष म्हणत नाही. आणि मित्रांनो गंमत ही की याच्या मागे शरद पवारांचा हात आहे. म्हणजे तुम्हाला एवढी उदाहरणं दिली त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की या पक्षांचं कंबरडं मोडण्यामागे शरद पवारांचा मोठा हात आहे. गडबड ही झाली, शरद पवारांना हे वाटलं होतं की हे आपण यांना जवळ घेऊ, या पक्षांना आपण काँग्रेसशी युती करू, उद्धव ठाकरेंना मिठी मारू आणि त्यांना खतम करू आणि याचा फायदा आपल्याला होईल. मित्रांनो पहिली स्टेप पूर्ण झाली, हे दोन्ही पक्ष काही उभे राहू शकले नाही, पण त्याचा फायदा शरद पवारांना झाला नाही, त्याचा फायदा भाजपला झाला. का? कारण त्यांच्या घरात पुतण्या होता ज्याच्यावरती त्यांनी आयुष्यभर अन्याय केला, तो पुतण्या नाराज झाला आणि तो एनडीएत निघून गेला. तर असं असतं, बाजूच्या घरात निखारे फेकताना आपल्याला असं वाटतं की त्याचंच घर पेटेल, पण कधी कधी त्याच्या घरातली आग, आपल्याच निखाऱ्यांनी पेटलेली आग कधी आपल्या घरात येईल हे मित्रांनो लक्षात येत नाही. त्याच्यामुळे आज हे जे भाजपला महाराष्ट्रात जे मोकळं कुरण मिळालेलं आहे त्याच्या मागे शरद पवारांचा सुद्धा मोठा हात आहे. आज राज्यात विरोध म्हणावा असा उरलेला नाही. लोकसभा निवडणुकांतर तर हे पक्कच खरं आहे. विधानसभेत काय होईल ते 6 महिन्यांनी बघू. मला असं वाटतं की मागच्या वेळेला जेवढ्या जागा मिळाल्या होत्या तेवढ्याच, फारसा फरक पडणार नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे जे भाजपने टार्गेट सेट केलेलं आहे मोदींनी, त्याच्या जवळ भाजप नक्की पोहोचेल असं आज तरी मला वाटतंय. 4 जून काही लांब नाही, आपल्याला निर्णय काही दिवसातच कळेल. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.